राज्यात विधानसभा निवडणूक जाहीर झाल्यापासून खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाची निवडणूक ही तिरंगी होणार. यात दिलीप मोहिते पाटील, अतुल देशमुख आणि बाबाजी काळे हे मुख्य उमेदवार होते. अतुल देशमुख हे कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढणार की अपक्ष उभे राहणार अशा चर्चा चालू होत्या. पण अतुल देशमुख यांनी माघार घेतली आणि चित्र बदललं. आता दोन मुख्य उमेदवार आहेत, दिलीप मोहिते पाटील आणि बाबाजी काळे. तर कोण होणार खेड तालुक्यातील आमदार, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. पुणे जिल्हा हा पवारांचा बालेकिल्ला. आतापर्यंत पुणे जिल्ह्यातील पुणे महानगरपालिका, पिंपरी चिंचवड महानगरपालिका, पुणे जिल्हा परिषद या सर्व ठिकाणी पवारांचं वर्चस्व राहिलं आहे. पण आता राष्ट्रवादी पक्षात फूट पडली. पक्षफुटी झाल्यानंतर या जिल्ह्यात सत्ता कोणाची राहणार हेच विशेष आहे. दादा की काका, कोणाच्या जास्त जागा निवडून येणार हे पण महत्त्वाचे आहे. आणि अशातच खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाची निवडणूक ही महत्त्वाची मानली जात आहे. सहा महिन्यांपूर्वी अजितदादा यांनी राष्ट्रवादीचे दिलीप मोहिते पाटील यांना उमेदवारी जाहीर केली आणि आपल्या भाषणात अजितदादांनी सांगितलं की खेड तालुक्यातील जनतेने मोहिते पाटील यांना निवडून दिलं तर मी त्यांना मंत्रिमंडळात घेऊन खेड तालुक्याला लाल दिवा देणार. अजितदादांच्या या विधानानंतर मोहिते समर्थक जोरात ॲक्टिव्ह झाले आणि त्याच ताकदीने, मोठ्या ताकदीने ते कामाला लागले. तर दुसरीकडे अतुल देशमुख यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून उमेदवारी मिळवण्यासाठी मोठे प्रयत्न केले होते. पण उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने आपल्याकडे ही जागा खेचून आणत बाबाजी काळे यांना उमेदवारी दिली. असं सांगितलं जातं की आदित्य ठाकरे आणि संजय राऊत यांनी या जागेसाठी विशेष प्रयत्न केले होते. तर राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून इच्छुक असलेले अतुल देशमुख यांनी या निवडणुकीतून माघार घेतली. आता ही निवडणूक दिलीप मोहिते पाटील आणि बाबाजी काळे यांच्यात होत आहे. मोहिते पाटील हे आतापर्यंत तीन वेळा खेड तालुक्यातून आमदार म्हणून निवडून आले आहेत. तसेच त्यांची सुरुवात ही ग्रामपंचायत सरपंच निवडणुकीपासून सुरू झाली. त्यामुळे ग्रामपंचायत, जिल्हा परिषद आणि आमदार असा मोहिते यांचा प्रवास राहिला आहे. आणि या सर्व गोष्टीमुळे मतदारसंघातील प्रत्येक गावात त्यांचा दांडगा जनसंपर्क आहे. मतदारसंघातील प्रत्येक गावातील राजकारण हे मोहिते पाटील यांच्या परिचयाचं आहे. गावातील प्रत्येक राजक राजकारणाची नस ही मोहिते पाटील यांच्या ओळखीची आहे. हीच मोहिते पाटील यांची भक्कम बाजू समजली जाते. या मतदारसंघात शरद पवार यांचा उमेदवार नाही, याचाच फायदा मोहिते पाटील यांना होणार. कारण शरद पवार यांना मानणारा मोठा गट या मतदारसंघात आहे. जर तुतारीचा उमेदवार असता तर मोहिते पाटील यांच्या मतांचं विभाजन झालं असतं आणि ही निवडणूक मोहिते पाटील यांना अवघड गेली असती, किंबहुना मोहिते पाटील यांचं मतांचं लीड कमी झालं असतं. आता खेड तालुक्यातील जनता वीस तारखेला कोणाच्या पाठीशी उभी राहते ते तेवीसच्या निकालाच्या दिवशी कळेल. आपण आमच्या